दिनांक 29 व 30 एप्रिलला मोरगावच्या खंडेरायाची यात्रा. महाराष्ट्र तसेच कर्नाटकातील लाखो भाविकांचे कुलदैवत, तालुक्यातील मोरगाव नगरीचे ग्रामदैवत तसेच हजारो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या मोरगावच्या खंडेरायाची यात्रा दिनांक 29 एप्रिल 30 एप्रिल रोजी पार पडणार आहे. यात्रेनिमित्त सोमवारी पहाटेपासून महाआरती, प्राणप्रतिष्ठापना, महापूजा, अभिषेक घालणे, तळी भंडारा उचलणे, खोबरे भंडारा उधळणे, मुलांचे जावळ काढणे, नवस फेडणे, वाघ्या मुरळी नृत्य, जागरण गोंधळ, महाप्रसाद यासोबत विविध धार्मिक विधी पार पडणार आहेत. रविवारपासूनच भाविकांची दर्शनासाठी मोठी रीघ लागली असून येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजराने परिसर दुमदुमला आहे. यात्रेनिमित्त भाविकांना दर्शन सुलभरित्या व्हावे यासाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर व परिसरात सर्वत्र रोषणाई करण्यात आली आहे. भाविकांच्या आरोग्याच्या दृष्टीने परिसरात साफसफाई करण्यात आली आहे. वाहन पार्किंगसाठी तसेच पूजा साहित्य, खेळणी व इतर दुकानासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यात्रा मोठ्या धार्मिक वातावरणात राजकारण विरहित आणि उत्साहात पार पडावी यासाठी मोरगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य तसेच पंचक्रोशीतील हजारो भक्त भाविक, मोरगाव तसेच कुचीगावचे नागरिक मेहनत घेत आहेत.